अरे पोट्टे हो, काय चालू आहे काम धंदा?
ओ बाबा, साहेबीन सोंगाला जायचंय.
अरे आमच्या काळात आम्ही अंधारात साहेबीन सोंगाला जाजाय.
को बाबा, तुम्हाला इथली खास होती साहेबीन सोंगाची तर दिवसा सोंगाची ना मग, रातचे कशाला डोळे फोडायचे?
अव सुनबाई, आम्ही दिवस निघायच्या आधी साहेबीन सोंगाला जाजाय, दिवस माळावर नव्हतं जात.
बाबा याले सांगा ना, साहेबीन सोंगाले मग हात नाही चालत.
तोंड चांगलं चालतं तो चर चर तोंडानं सोंग मग.
बाबा, मजूर किती लागेल आपल्याला साहेबीन सोंगाले?
तुम्ही दोघं दगड्या दगडी, एक तो श्याम्या घेऊन जाय, येरी कुत्र्यावानी फिरत राहतो गावामंदी, आणि दोन तीन मजूर पाय.
बाबा, तुम्हाला बी काही काम राहत नाही, तुम्ही बी चाला ना.
अव सुनबाई, आता मै हातपाय चालत नाही.
तोंड बरं चालतं मग.
तो बापाला बी असंच बोलती का तू?
नाही, माया बापाला तर डायरेक्ट शाळेत आहे मी.